खूप जुनी झालेली चप्पल आपण घासलेली असते तरी पण झिजलेली असते तरी पण आपल्याला ती आवडते म्हणून आपण वापरत असतो. तर कृपया असं करू नका. नवीन चप्पल घ्या, जुनी चप्पल फेकून द्या. जुनी चप्पल कोणाला देऊ पण नका. किंबहुना कोणाची चप्पल पण तुम्ही छान आहे, मस्त दिसते, माझ्या ड्रेसवर मॅच होते म्हणून घालायचा मोह टाळा. शक्यतो मुली एकमेकींच्या चपला घालतात, तर असं करू नका मुलींनो, कारण त्या व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा नकळत का होईना तुमच्या शरीरावर परिणाम करत असते. आपल्या पत्नीला जरूर नवीन चप्पल घेऊन द्या, तिच्या आवडीची, काळ्या कलरची नाही बरं का, एकतर पिवळसर रंगाची, ग्रे कलरची, गुलाबी रंगाची, कारण पत्नी ही शुक्राचं कारकत्व करते. शुक्र हा लक्ष्मीचा कारक आहे आणि ज्योतिषशास्त्रदृष्ट्या चप्पल ही पायात घालतो, पायाचा तळवा हा 12व्या घरात असतो, म्हणजे मीन राशीत येतो आणि मीन राशीत शुक्र हा ग्रह उच्चीचा होतो आणि शुक्र हा पत्नीचा कारक पण आहे, लक्ष्मीचा कारक पण आहे. तर शुक्रवारच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी पत्नीला प्रेमाने आपल्या भेट म्हणून चप्पल द्या. आपल्या पत्नीला चप्पल द्यायला सांगितले मी, सँडल, चप्पल, बूट जे काही तिच्या आवडीचं आहे, पण कोणाला गिफ्ट म्हणून आपल्या मैत्रीण किंवा आपल्या मित्राला कधीही चप्पल देऊ नका.